नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सामान्य माणसाचा हक्क या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर चला आजच्या व्हिडिओ, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्र्यंबकेश्वर तालुक्यामधला आहे मित्रांनो. जिल्हा त्यांना नाशिक पडतो. विषय असा आहे मित्रांनो, त्या तिथं का धुलीवंदनाच्या दिवशी काही आदिवासी बंधू म्हणजे लाकडं आणण्यासाठी जंगलात गेले होते मित्रांनो. तर त्यांना तिथे LCBच्या माणसांनी आपलं लाकडं आणताना वगैरे पाहिलं मित्रांनो, तो त्यांना तिथे मारहाण केली मित्रांनो. तर त्या आदिवासी बांधवांचं असं सांगणं होतं की आमची काही चुकी नसताना आम्ही फक्त लाकडं आणायला गेलो असता आम्हाला तिथे मारहाण झाली. तर LCBवाले बोलतात की ते दारू गावठी पाडीचा हा भट्टी मित्रांनो, गावठी पाडी दारूची भट्टी वगैरे चालवतात मित्रांनो, कारण की असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. तर त्यांना पकडून त्यांच्यावर केस वगैरे केली मित्रांनो, त्यांना सोडून देण्यात आलं मित्रांनो नंतर. तर तिथं गावात जर चर्चा केली मित्रांनो, तर तिथे असं आढळलं की हे खरंच दारूचे त्यांच्या भट्ट्या वगैरे आहेत. म्हणजे तेच नव्हे तर त्या पूर्ण गावात असे दारू भट्टीचं व्यवसाय चालतो मित्रांनो व ते त्यातला सरपंचच त्यांना साथ देतो असतो मित्रांनो. तर विषय मित्रांनो, त्यांचं घर वगैरे पाहून आपल्याला असं वाटणारच नाही की हा मोलमजुरी करतो किंवा हा शेतीत काम करून यांनी हे घर बांधलेलं आहे मित्रांनो. त्यांचं घरांना बघूनच देखील असं वाटतं की हा काहीतरी दुसऱ्या मार्गाने देखील हे पैसे कमवत असतात. तर 3-4 दोघे जण होते मित्रांनो, ते त्यांना पकडून पोलिसांनी मारहाण केली व गुन्हा दाखल केला. नंतर सोडून देखील देण्यात आलं मित्रांनो त्यांना. तर सरपंच व गावातले बरेच असे माणसं ते हातपाडीचा धंदा करतात मित्रांनो, तेथे दारूचा वगैरे गावठी बरेच असे गैरकानूनी काम होतात मित्रांनो. तर विषय असा होता का त्या गावातला मित्रांनो सरपंचच त्यांना साथ देतोय मित्रांनो, त्यांच्यात घोळून मिसळून एक कार्यक्रम करतायत असं उघडीस आलं मित्रांनो. काही सामाजिक कार्यकर्ते तिथे गेले, तेथे मुलाखत वगैरे घेतल्या मित्रांनो त्यांच्या. तर त्या मुलाखतीतून असं निदर्शनास आलं की खरंच हे काहीतरी गैरकानूनी काम करतात. LCBवाल्यांचं बराबर होतं. तर हे दोष LCBवाल्यांना देत होते की आम्ही ते तसं काहीच काम करत नाही. पण त्यांना बघून असं त्यांच्या घर वगैरे, कारण की मित्रांनो सामान्य माणूस घर बांधायसाठी अख्ख्या जीवनाची कमाई लावतो, तेव्हा एकदम आलिशान असं घर बांधले जातो. मोलमजुरी करून मित्रांनो पोटचाच भरायला कमी पडतंय मित्रांनो, तर एवढं घर चांगलं वगैरे कसं काय बांधले जातील.
तर काय आहे नेमका हा प्रकार काय आता उघडीस येईलच मित्रांनो. तर मित्रांनो, मी आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. काही व्हिडिओमध्ये चुकलं असेल तर मित्रांनो सांगत चला किंवा कमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो, कारण की मी देखील नवीनच चालू केलेले यूट्यूब चॅनल मित्रांनो. तुम्हाला माहिती आवडली तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करत जा. जय आदिवासी मित्रांनो, जय महाराष्ट्र.